धनगरांची पोरं मिटकरींच्या एका कानाखाली वाय तर दुसऱ्या कानाखाली झेड काढल्याशिवाय राहणार नाहीत, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा पुन्हा घणाघात. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री ajitpawar आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांवर टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना अमोल मिटकरी यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर निशाणा साधला होता. त्याला आता लक्ष्मण हाके यांनी जोरदार उत्तर दिलं आहे. निवडणुकीत मी पराभूत झालो, पण अजित पवारांनी त्यांच्या पोराला अजून निवडून आणलेलं नाही, आणता आलं नाही. अमोल मिटकरी मला YZ म्हणाले, पण धनगराची पोरं या अमोल मिटकरींच्या एका कानाली वाय आणि दुसऱ्या गाला झेड काढल्याशिवाय राहणार नाहीत. एखाद्याला YZ म्हणणे म्हणजे काय? ठीक आहे, ते बोलले, पण मी जे प्रश्न उपस्थित केले त्यावर उत्तर द्या. एका बाजूला सारथीची टोलेजंग इमारत उभी होते, पण आम्हाला बसायला ऑफिस भेटत नाही. ओबीसींना जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह मिळणार आहे की नाही, असा सवाल यावेळी हाके यांनी उपस्थित केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, अमोल मिटकरी हे घासलेट चोर आहेत. अमोल मिटकरी आणि ajitpawar यांना घटनेची प्रस्तावना माहिती नाही. मिटकरी स्वतःला ओबीसी म्हणतात आणि त्याबाबत ते कधी सभागृहात बोलले आहेत का? निवडणुकीत मी पराभूत झालो, पण अजित पवारांना त्यांच्या पोराला अजून निवडून आणता आलेलं नाही, मग त्यावरून त्यांची लायकी काढणार आहात का, असा हल्लाबोल यावेळी लक्ष्मण हाके यांनी केला आहे. लढायला आम्ही आणि तूप रोटी खायला पवार फॅमिली कशाला लागते? महाराष्ट्र मंत्रिमंडळात गोपीचंद पडळकर यांना अजून मंत्रिपद का दिलं गेलं नाही? तुम्ही छगन भुजबळ यांना का डावललं, असा सवाल यावेळी हाके यांनी केला आहे. दरम्यान मिटकरी, आपण वरिष्ठ सभागृहाचे सदस्य आहात, या सदस्यत्वाला शोभेल अशी भाषा तुम्ही वापरा. आम्ही जर बोलायला लागलो तर तुमचे सोडा, तुमच्या आकाचेही कपडे अंगावर राहणार नाहीत, असा इशारा हाके यांनी गुरुवारी मिटकरी यांना दिला होता.
अमोल मिटकरी घासलेट चोर, ओबीसी म्हणतोस, लाज वाटली पाहिजे तुला. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये तुला अजितदादाचं काय, अजितदादाची बाजू घ्यावी, बाजू घेतली पाहिजे, पण शिव्या देऊन अजितदादा पवारची पोरं पडली ना, अजितदादा पवाराच्या पोराला अजून त्याला राजकारणात आणता आलेलं नाही, तिथं काय अडचण आहे. पण अमोल मिटकरी सारखा आमदार ज्यावेळी वाय झेड म्हणतो, वाय झेडचा अर्थ या अमोल मिटकरींनी सांगावा, नाहीतर त्याच्या एका कानाखाली वाय आणि दुसऱ्या कानाखाली झेड हे धनगराची पोरं वाजवल्या वाचून राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.